नमस्कार. तर नमस्कार मंडळी. तर मंडळींनो, आज या ठिकाणी मी का आलेला आहे आणि कशासाठी आलेला आहे हा तुम्हाला कळला पाहिजे. आणि ए बा, ए ए ए बा, जरा थांब जरा. अरे हिथं आलेला कशासाठी, मी ताडमाळ ताडमाळ कशा करतो? तर मंडळींनो, आज या ठिकाणी मी का जमलेला? अरे होय, अरे होय, अरे बाबा, ए होय. अरे तू घोडा मग नाचव, काकाड काढ काकाड काढ. हा जरा मी काय सांगतो तिकडे लक्ष दे. अरे दोन वर्षांना म्हणून मोठा उडिया नको मारू. तर मंडळींनो, आज या ठिकाणी आपण का जमलेलो आहोत, कशासाठी? तुझा राहिला. अरे त्याच्या गोठ्याला बसलेला ना तू, त्याच्या कानात सांगितलं, तुझ्या कानात नाही गेला. अरे मेलं एकटे तुझ्यासारखं येता कुठनं? हा तर वाजत नाही ना आता. तर मंडळींनो, आपण या ठिकाणी का जमली नाव, कशासाठी जमली नाव हा तुम्हाला कळलं पाहिजे आणि म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे. तर सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. तर माझं नाव चंद्रा. चंद्रा म्हणजे अवतरली चंद्र त्यातली नाही, तर चंद्रकला. मी इथे आले तर कारण म्हणजे मी माझ्या मुलीचं लग्न ठरवलेलं आहे. आणि मुलीचं लग्न ठरवायचं म्हणजे माझ्या बाप्याला कळवायला हवंय. आता माझा बाप्या कुठल्या अवस्थेत असेल हा काय सांगता येणार नाही, तरी पण हाक मारून बघितलं बरं. बाप्यानो, हो बाप्यानो, हो.
बायको, ए बायको, अगं कशाला माझ्या नावात बोंबालतेस? अगं भगावत देवा चालला ह्याला, भगावत देवा चालला ह्याला. बायको, ए माझी बायको, बायको कशाला बोंबालते?
अरे बाबा सुधीत आहेस ना?
हाय तर हाय.
हा अरे देवा, काही नवरा भेटलेला आहे. हा अरे हा नवरा भेटण्यापेक्षा देवा ह्या जगातून उचल, मला नको ह्याला उचल.
काय बोललीस? मला उचल, मला उचल म्हणालीस? अगं मी मेलो ना तर तुला हा थाट शिरगार करता येणार नाही.
मेलास तर मेलास, माझा आहे दुसरा.
काय बोललीस?
माझा कोण आहे काय दुसरा तुमच्या शिवाय? असं काय म्हणता मग?
नाही नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
हा हो, तुम्हाला मी काय सांगताय? हो हा दारू पिऊ नका. हा तुम्हाला काय सांगणार? अहो मी हैराण झालो तुम्हाला सांगून सांगून. हा
काय मला म्हणते बेवडा म्हणते?
बेवडा नाही तर काय म्हणणार?
अगं मला तू बेवडा म्हणते?
अरे बेवडा नाही तर काय म्हणणार?
अगं मी जर का या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो ना तर सारा महाराष्ट्र बिघडून टाकीन, आणि आमदार झालो तर सारा मतदारसंघ बदलून टाकीन, आणि जर का सरपंच झालो ना तर गावाची बिली वाट लावी.
जाग्यावर उभं राहून बोला काय सांग. हा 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 ओ बापयानो, काय बदलायचं तर बदला, पण लुंगी समजून माझा परकर घातला ता पहिला बदला.
हा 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 तुझा पण कर.
अरे काही माणसाला माहिती नाही या.
ते आईला मला वाटलं, अगं मला वाटलं माझी लुंगी आहे.
हा? अरे लुंगी का परकर याला समजत नाही आणि झालाय मुख्यमंत्री व्हायला. हा?
हा हा बरोबर.
तर बापियानो बाकी सगळं जाऊन दे. मी काय म्हणतो, आपल्या पोरगीचं लग्न करायचं वय आलेलं आहे, बरोबर की नाही?
काय होय
मग वेळेत त्याचं लग्न करायला नको काय? मग हाक मारून घेते ना, मग तिला विचारलं बरं नाही तर कोण हाक मारील?
करायला हवं. तुझे मी हाक मारू
पोरगी कोणती?
मारतो.
हा
ए खुल्लावी, यायला गेली कुठं खुल्लावी?
हो बापियानो, पल्लवी नाव आहे, फुल्लावी नाही.
हा काय बोललो?
फुल्लावी नाव आहे, पल्लवी.
पल्लवी काय?
हा काय माणसाला पोरगीचं नाव सुद्धा माहिती नाही.
ए पल्लवी पलाली
हा येते ना?
आली.
काय गं आई?
हा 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 तुमची तर कोणती आहे?
ही माझी पोरगी, ही माझी पोरगी, माझी पोरगी.
हा अरे तुझ्या भराशावर राहिली असती तर ती सुद्धा नसती झाली.
होय. काय?
नाही काय नाही, आपली मुलगी आहे तर तिला विचार, आता लग्नाचा विचार नको काय?
हा हो हो हो.
मग काय तर विचारून घ्या लवकर.
तू तूच विचार, तूच विचार.
मी विचारू? हे बघ, आम्ही ह्या वर्षी तुझ्या लग्नाचा विचार करतो, त्याच्याबद्दल तुझी काय हरकत नाही ना?
आई माझी काही हरकत नाही, पण ह्यानी बघितलाय का तू नवरा?
ते तू काय मी तुम्ही का पोरगा बघितलेला हो?
होय मी त्यावेळी पोरगा बघितलाय.
हा हा तर तुझ्यासारखाच असेल, हिच्यासारखी पोरगा बघितला आहे.
जर ह्यानी
हा
हा हा झाला काय?
जर ह्यानी बघितलं असेल तर मी लग्न अजिबात नाही करणार.
अगं बाय माझी सोय करणार नको काय?
हा तुझी सोय तेवढी बघ, सोय करणारा पाहिजे.
मग
ह्यांच्यासारखा निघाला तर?
हा बरोबर आहे तुझं म्हणणं. हा ते तुझी आहे ती बघा तुमची काय आहे ती.
ह्यांच्यासारखा निघाला तर?
पोरगी म्हणते तुमच्या हरकत निघाला तर काय करू? हा तर पण तुझ्या कुठे ओळखी बिळकीत आहे काय? तू बघितलास काय?
हो आई, मी बघितलाय.
बघा आता म्हणाल का नाही?
बघ
हा मग आता विचारा काय, कुठला बघितलास, काय बघितलाय?
बघितलं नाही मग चांगली गोष्ट आहे.
हा
सुट्टीशिवाय खोकला गेला
अरे सुट्टीशिवाय खोकला गेला म्हणजे पोरगा बघाय नको, राहतो कुठं, गाव काय, कामधंदा काय, त्याचा काय माहिती काढाय पाहिजे की नाही?
बघायला. अगं तिनं ब तिनं बघितलं नाही ना, पसंत केलं नाही ना.
अहो तिनं बघितलं म्हणजे काय झालं?
मग
आपलं आई बापू म्हणजे काय जबाबदारी आहे का नाही?
ते पण बरोबर आहे.
मग सांगितलं ना, होय ना?
सांगितलं तर चांगलं झालं, नाही तर पळून गेलीस तिथे. हा
मी काय म्हणते बेटा बघ, तो जो मुलगा तू बघितलाय त्याचं नाव गाव ठिकाण तुला माहिती आहे काय?
हो हो, तो आपल्या बाजूच्याच गावचा आहे.
अरे सगळं हिला माहिती आहे.
होय हा हा.
मग एक काम करा तुम्ही उद्या गावकऱ्यांकडे जा, हिच्याकडनं सगळ्या त्या मुलाचा पत्ता लिहून घ्या. गावकर बरोबर असले बरे. हा अरे गावकऱ्याला हे लागतं म्हणजे तुला मेला लागेल पहिला बघ.
पण गावकऱ्यांना हे लागतं ते काय नाही द्यावं लागतं.
तर गावकऱ्याला काय लागतं मी बघ तर मग बघीन लग्नात काय द्यायचं तर.
पाच किमानला द्यावं लागतं. हा
पण तुम्ही पहिली दारू सोडणार आहो काय तर?
पण माझ्याकडे द्यावं लागेल सगळं.
हा मग गावकऱ्याच्या मुखात जाणार मेला तुझ्या घशात जाईल सगळी.
नाही नाही नाही,
हा तर आणि ते बाकी राहू दे. तुम्ही दारू सोडणार असाल तर आपल्या मुलीला लग्नाला हात धरा बरा, नाही आता लोकांना हसा करून घ्या नको.
दारू सोडू म्हणतेस?
हा सोडू म्हणजे अशी नका सोडू काय ती होय ना?
आजपासून दारू सोडली. हा तुझ्या मंगळसूत्र शपथ होता.
नक्की ना? हा नाही खोटाच आहे ना, खोटाच नाही घातली तुझ्या नावाचं.
होय काय?
तुझी ताकद काय एवढं खरं करायचं?
अगं पण हाय ना काहीतरी.
हा असू दे ना, पण गावकऱ्यांना जाताना पहिली लुंगी बदलून ह्या परकरी बदलून जा.
असू दे असू दे, मी सोडली नाही नाही चालेल. तुझी नवीन ड्रेस आहे तो घालतो ना जातो.
हा हा चला मग.
हा चल.
हम्म.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
हा पोर काय वाटतंय?
अहो आनंद माझं नाव, पण सर्वजण मला अण्णा या नावाने ओळखतात. तसं गावामध्ये काय फारसं कुटुंब नाही, आम्ही दोघे जण भाऊ. लहान असतावेळीच आई वडील आम्हाला सोडून गेले, पण त्याच पश्चात आमच्या चुलत्याने आम्हाला मुंबईला घेऊन गेले. अहो माझं शिक्षण बंद करून मी लहान भावाला मात्र शिकवलाय. हा बंड्या गेला कुठे? अरे बंड्या, अरे बंड्या,
अरे अभिनंदन दादा, अभिनंदन.
अरे कशाबद्दल?
अरे दादा, तो आजोबा होणार.
शाबास बंड्या शाबास, कोड्याच्या मुलीला सेन बनवलास.
अरे दादा, तसं काही नाही रे.
मग?
अरे लग्नाचा विचार करतोय.
अरे बंड्या, ज्यावेळी लग्न करायचं होतं त्या वयात नाही केलं आणि आता लग्नाचा विचार करतोय. नको रे बंड्या, नको.
अरे ए दादा, तुझ्या लग्नाचा नाही रे, अरे माझ्या लग्नाचा विचार करतोय.
अरे बंड्या, तुझ्या लग्नाचा विचार मी केला पाहिजे, तूच अगोदर केलास. मुलगी बिलगी कुठे पाहिलेस का?
हा मुलगी पाहिले.
काय बंड्या सांगतोस काय? कोणत्या गावातली आहे?
अरे ही काय आपल्या शेजारच्याच गावची आहे.
अरे बंड्या, आपण मुंबईत राहतो आणि शेजारच्या गावातली मुलगी पटवली.
अरे दादा, तू पण असं काय करतोय? आपण गणपतीला शिमग्याला गावी जातोच ना, आणि व्हॉट्सअप आणि फेसबुक आहे, तिथे ओळख झाली.
अरे हो, अरे हो, बरोबर आहे. अरे आपल्या शेजारच्या गावचे ते नवले आपल्या शेजारी राहतात ना, त्यांच्याकडे जाऊन सर्व चौकशी करतो. नाव गाव पत्ता आहे ना तुझ्याकडे?
हो, नावगाव पत्ता सगळं काय आहे.
मग आजच आपण गाव मुंबईतून गावाला जाऊया. चल तयारीला लागूया.
ठीक आहे, चल. किती हा उशीर? काल पल्लवी बोलली होती लवकर भेटायला येते म्हणून, आणि आज व्हॉट्सअपवरती मेसेज सुद्धा दिला होता, आणि हा एवढा उशीर कुठे गेली?
हाय बंड्या.
हाय पल्लवी. काय पल्लवी, तुला यायला हा एवढा उशीर? काय करत काय होती?
अरे बाबांना चुना लावून यावा लागतो.
काय काय बोलली?
अरे तसं नव्हे, बाबांना फसवून यावं लागतं.
असं का? बरं, आज ना मी तुझ्यासाठी एक गमा गंमत आणले.
काय?
पहिला आधी डोळे बंद कर बघू.
गम आणले.
उघडू?
आता उघड.
अच्छा, हे माझ्यासाठी आहे?
हो, खरं तुझ्यासाठीच आणलंय.
खरंच? मग आपण फिरायला कुठे जाऊया आता?
अरे बघ, आता हा एवढा उशीर झालाय, कुठे फिरायला जाणार? एक काम करूया, आपण येथेच गप्पा गोष्टी करत बसूया.
ठीक आहे.
नमस्कार मंडळी. अहो मी आहे आमच्या गावचा वाडी प्रमुख. आता तुम्ही म्हणाल एवढ्या वयात हा वाडी प्रमुख कसा काय? आपल्या सर्वांना माहीतच आहे. आता सध्या काय गावाकडे राहायचं कोण म्हणत नाही बघा, जो तो उठला आणि निघाला शहरात. त्याच्यामुळे आमचे सुद्धा प्रमुख सगळे गेले शहरात आणि जबाबदारी गावाची सगळी येऊन पडली माझ्यावरती. त्याच्यामुळे या वयात ही जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे. आता मला इथं उदरनिर्वाहाचं साधन काय मंडळी, तर ही पहा, ही माझी या ठिकाणी बाग आहे बरं का. या बागेत मी आंब्याची, पपलीची, नारळीची अशी विविध प्रकारची झाडे लावलेली आहेत. त्यांची फळं घ्यायची, बाजारात विकायची आणि मिळणाऱ्या पैशातनं आपला उदरनिर्वाह चालवायचा.
आता नेहमीप्रमाणे आधी बागेला पाणी लावून घेतो, उर्वरित काम नंतर करतो.
पाणी लावतोय.
अरे त्या मायला कोणाची पोरा रे ही? च्या मायला या पोरांच्या उठसूट बघावं तेव्हा प्रेम करायला ही माझीच बाग भेटलेली आहे. बघावं तेव्हा इथं गुंड. हे बघा, त्या केळीचं झाड काल साधारण लावलं होतं, आज आडवं केला नाही. टपलाभर माती आणतो, मुळाशी घालतो, पुन्हा उभं करतो. हैराण केला नाही हो या पोराने, हैराण केला नाही.
ओ तात्या, ओ तात्या, तात्या कुठे गेले काय समजत?
दत्तारामा, अरे काय भाऊ ओरडतोस का माझ्या नावाने?
तात्या, तात्या काय कशी काय तब्येत आहे?
तब्येत आहे, चाललंय आपलं, ठीक आहे.
होय ना
तुला माझी आठवण कशी काय काढली बऱ्याच दिवसात?
तात्या, काय माहितीये, माझ्या मुलीचं म- लग्न ठरलंय.
अरे काय म्हणतोस काय?
होय,
अरे मग वेळा चांगली गोष्ट आहे ना.
आणि त्या लग्नाची बोलणी करायला जायचंय.
मग तुझ्या पोरगीनं तुला सांगितलेलं आहे ना?
हो, सर्व सांगितलंय.
अरे मग वेड्या उशीर कशाला लावतोय? ठरलेल्या कामाची बोलणी आपण लवकर करायला हवी. पण पोरगा काय करतो, राहतो कुठं, सगळं विचारून घेतलेस ना?
हो बरोबर. हो, सर्व सर्व झालेलं आहे.
कारण सध्या नोकरी धंदा पाहिला पाहिजे रे, बाकी सगळं करता येतं.
हो हो, आहे नोकरीला, नोकरीला आहे.
अरे मग आज उशीर कशाला अशा कामाला? आता आपण जायचं त्या पत्त्यावरती आणि आपली बोलणी सगळी करून घ्यायची.
हो हो, चालेल चालेल.
मग निघूया म्हणतोय.
हा, निघूया निघूया.
नमस्कार पाहुणे, नमस्कार.
आता तुम्ही खैलीकडे आलेले?
मुंबईत आलो.
मग काय तुमचं लोणचं घालायचं?
हो काय बोलताय काय?
अरे वा होय. अरे पाहुणा लगेच आला नाही तेव्हा त्याचा लगेच लोणचं घालायला निघाला. त्याला जरा थांबू दे. तर भाऊ तुम्ही मुंबईत ना आलेलं?
हो मुंबईत आलो.
बा बरा टाइम भेटतो तुम्हाला मुंबईत ना गावाकडे यायला.
अहो आम्ही सणासुदाला येतो गावी.
काय सांगता काय?
हो
अहो माझा पण एक भाऊ मुंबईत गेलेला आहे.
हो काय सांगताय काय?
अहो गावाकडे यायचं नावच काढीत नाही.
का हो का?
ओ का हो का? हा मागा आमचा मागे गणेश जयंतीचा उत्सव झाला, तर त्याला म्हटलं बाबा हा मागे गणेश जयंतीचा उत्सव आहे, दोन दिवस गावाला ये.
हा
तर नाही म्हणतो, पोरांच्या परीक्षेचा अभ्यास भरपूर आहे, येता येणार नाही.
हो बरोबर आहे त्यांचं.
अरे बरोबर काय बाबा, हा परवा आमचा गावाचा शिमग्याचा एवढा मोठा सण झाला.
हा
अरे गावाचा देव घरात आलेला. अरे म्हटलं गावाचा देव आपल्या घरात आला, आता तरी दर्शनाला ये.
तेव्हा सुद्धा आला नाही.
मग तेव्हा सुद्धा आला नाही.
अरे म्हणतो आता पोरांच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत.
बरोबर
तर परवा आपला तुम्हाला सांगतो, त्याला सहज फोन केला.
हा
बाबा म्हटलं आपली ती पाराखालची जमीन रस्त्याच्या चौपदरीकरणात जाते, पंधरा ते वीस लाख रुपये भेटणार आहेत.
हा मग
तू काय म्हटलं येऊ नको, तुला सुट्टी नाही भेटायची, फक्त तुझ्या कानावर घालतो.
बरोबर. मग
तो म्हणतो दादा कानावर कशाला, उद्या सकाळच्याच गाडीला बसतो येतो.
हो पैशासाठी येणारच.
बरोबर, हा पैसे मिळणारच ना.
अरे याला पैसे ऐकल्याबरोबर लगेच तयार झाला.
मग
पण तुम्ही मुंबईत आलेलं कुठनं आणि जायचं कुठे?
अहो तुमच्या गावातले ते नवेले ते त्यांना भेटायचं मला. कसं जायचं ते सांगाल का?
नवेलांकडे जायचं. अहो नवेलांकडे जायचं काय सोपं आहे. असं सरळ पुढे गेलात ना तुम्ही की तिथं तुम्हाला एक घालान भेटेल.
कसं हो? हा दलाल म्हणजे काय?
तात्या, यांना घालान म्हणजे काय माहित नाही?
अहो ते माहीत नाही मला.
अरे येड्या शहरात आलेला आहे घालान म्हणजे असा एक खलगा भेटेल, खलगा.
हा बरोबर.
हलगा भेटेल पुढे?
हा आणि त्या घालनाच्या पुढे गेलं की असं एक वलान भेटेल.
हा अहो वलान म्हणजे काय?
आता याला वलन पण माहित नाही.
अरे असं असं वलता तर
म्हणजे वलन बोलायचं आहे का तुम्हाला?
अरे बाबा तसं तू समजून घे, गावाकडे राहणार आम्ही माणसं.
हा.
आणि तिथनं पुढे गेलास ना की मग एक पाकाडी भेटेल.
हा. आता पाकाडी कशाला म्हणतात?
काय नाही येडा.
अरे येड्या तुला पाकाडी पण माहिती नाही.
नाही.
अरे येड्या सरकारकडनं मोठं पैसे येतात, जसं ग्रामपंचायत म्हण, पंचायत समितीत म्हण, तो निधी आणायचा, दोन चार ट्रक फाडी आणायची, वाळू आणायची, सिमेंट लावायचं आणि पहिला पावसाला पडला की त्याची वाळू कुठे गेली ना फाडी कुठे गेली पण समजत नाही.
हा. हो. हा. म्हणजे
त्या वाटोला आमच्याकडे पाखाडी म्हणतात.
तिला पाकाडी बोलतात काय?
हा
तात्या यांना गटारी माहिती आहे? गटारी
हो, गटारी तर माहिती आहे मला.
आणि भोकाचं वड
हा येड्या गाठा.
आता भोकाच्या वड्या म्हणजे काय?
अरे येड्या तुला भोकाचं वडं पण माहित नाही.
नाही हो.
अरे खुला का काय तू? अरे येड्या पूर्वीच्या आमच्या ह्या जुन्या बायका असं दोन दिवस मस्तपैकी पीठ मळून ठेवायच्या.
हो, मला त्या कुठं तुमचा राग काढायचा त्याच्यावर.
आता मरू दे काय पण करायचे, आपण मळून ठेवायच्या आणि एवढा एवढा पिठाचा गोळा घ्यायचे.
हा. पिठाचा गोला घ्यायचा.
मग हा एक पिठाचा गोळा ह्या हातावर थापायचा, जरा बारीक करून ह्या हातावर थापायचा, त्याला मध्ये भोग पाडायचा आणि असा कढईत सोडायचा.
हा. हा. मग आता मी म्हणतो भोग कशा आडी?
हा घ्या. अरे येड्या पूर्वीच्या काळात काय असं झाडं बिरं होतं काय?
नाही.
मग वड्याला भोग पडल्यास कढईत टाकला, भोकात काठी घातलीस काढला नवरा बाहेर, काठी घातलीस काढला नवरा बाहेर, त्याच्यात भोग ठेवायचा येड्या.
याला भोकाच्या वडे म्हणतात का?
हा आणि पुढे गेल्यावर तुम्हाला एक बेडा लागेल.
आता बेडा म्हणजे काय?
काय माझं तात्या, म्हणजे गावाकडे माहितीच नाही ना.
अरे याला कायच माहिती नाही. अरे येड्या बेडा म्हणजे काय माहिती आहे?
हा.
एका बाजूला असा एक वासा लावायचा आणि दुसऱ्या बाजूला असा एक मोका लावायचा, त्याला होल पाडायचे, मध्ये अशी काठी घालायची.
टाकला, लावला. हा. आता काठी कशा आडी?
अरे येड्या आणि आपलं सगळं सामान घेऊन असं वर उठून निघून जायचं.
अरे त्याला बेडा म्हणतात
अरे येड्या ही काठी पडता कामा नये.
का हो का?
अरे येड्या नवल्यांकडे परवा मी गेलो, ही काठी पडली आणि जो गुरांनी त्याची बागणारे खाल्ल्याने सगळी.
हा. हा.
अरे नवला हलता घेऊन पाठी लागला माझ्या.
काय सांगताय?
त्या हाताना बेड तेवढं सांभाळ.
हा.
पण तिथनं पुढे गेलास की येड्या नवल्यांचंच घर भेटलं.
हो का?
हो पण तुम्ही नवल्यांना शोधित आलेलं का?
अहो त्यांच्या गावातलं ते शांताराम गावकर, त्यांना भेटायचं आहे.
या
कोण संतराम गावकर?
हो.
मग हे कोण?
हे तात्या ना?
हेच संतराम गावकर.
अरे येड्या मीच शांताराम गावकर, लोक आपल्या आवडून तात्या म्हणतात, पण मला भेटून माझ्याकडे काम काय?
हो का? अहो तुमच्या गावातले ते दत्तू लुंगीवाले, त्यांना भेटायचं मला.
मग मेरा माया कोण?
हे दत्तू लुंगीवाले एकदम पॅन्टीत आहे.
काय? अरे बाबा आता पेंटीत आहे तर लई कशात कशाला तू बायकोच्या परकरात पण असतो.
हो का?
होय पण यांच्याकडे तुमचं काम काय?
आता सुधारलोय.
अहो आमच्या भावाचं आणि यांच्या मुलीचं प्रेम आहे, म्हटलं लग्नाची बोलणी करूया.
अरे घ्या.
मग पाहुणे भेटायला आपल्याला झाली म्हणायची.
अहो ह्याने आताच मला तो विषय सांगितला नव्हता.
काय सांगताय?
म्हणाला माझ्या पोरगीने सांगितलं प्रेम आहे तुमच्याच पत्ता, म्हणजे पोरग्यावर तुम्ही जाऊ काय तर.
हो.
अरे बरं झालं मग येड्यानं दोन्ही कुटुंब इथंच एकत्र भेटले बाय.
हो बरोबर.
अरे मग लग्नाची बोलणी येड्यानं अशी उघड्यावर करायची असते,
नाही हो.
नाही नाही नाही.
चांगली बंदिस्त घरात झाली पाहिजे.
हो.
दत्तारामा उद्या तुझ्या घरात सगळी तयारी करून ठेव आणि तुम्ही बरोबर सकाळी दहा वाजता
हा हो, संपूर्ण तयारी करतो.
हो.
बरोबर सकाळी दहा वाजता याच्या घरात हजर व्हायचं.
अहो सांगितल्या टायमिंगला येणार आम्ही.
हा नाहीतर मला गावकऱ्याला सगळ्या गोष्टी येळेत व्हायला लागतात.
येणार.
जरा जरी तुम्ही पाठीपुढे टायमिंग मध्ये झाले हो तुझा लावण्या झोडून टाकेन तुमच्या.
हा. नाही हो, एकदम वेळेवर येणार.
अगदी वेळेत यायचं.
हो.
दत्तारामा, तू पण तयारीला लाग आणि तुम्ही येताना तुमच्या भावाला घेऊन यायचं.
हा, तयारी लागतो. हो, ठीक आहे.
अगदी वेळेत यायचं.
हो हो.
आता टाकेन लावण्या झोडून तुमच्या.
चला चला चला.
हॅलो.